पण अशा अडचणीची जागा आहे ते बघा तिकडे. ते आहे ना आमचं कंपाऊंड आहे, ते त्यांच्या कंपाऊंडच्या तिथे मध्ये त्या खालची ते थोडं तिथे खालती ना, तिथे खाली खाली आहे साप. त्या कप्प्याच्या खाली आहे साप.
बघितलं पाहिजे आता. तुम्ही गप्पा नाही, त्या गॅलरीतनंच चावत नाही ना.
तिकडे कुत्रं चावलं.
आपल्याकडे आले, चावत नाही ते. मिळालाय त्यामुळे. काय आहे माहिती आहे का?
कुठं आहे कुत्रं?
हा, चला चला चला, सांगतो. तिथं नाही कुठं होतं हो का, ह्या इथं होतं, इथनं खालून एकदम खाली गेलं.
पाच्या भोकातनं आणि इथपर्यंत चालत आलेलं मी बघितलं. त्याच्या पुढं ते कुठं गेलं ते काय दिसलं नाही.
हे खाली काय कुठलं?
खाली पण बाजूला का नाही, इथनं कुठं तर बाजूला तिकडच्या बाजूला कुत्रं आत आहे. ते कुत्रं बघतोय त्या साईडला बघा बरं. त्याचं एक पिल्लू आहे, बारकं कुत्रं आहे तिथं.
होय, आहे का?
त्यामुळे ते दंगा करून आम्हाला कळालं. कंपाऊंड मधनं आत गेली म्हणजे आहे काय आहे ना? तुम्ही एकटेच हे करणार काय? तुम्ही येणे जाणार काय? तुम्ही कसं व्हिडिओ कॉल करणार? ओ वहिनी, आहे बघा. हो, बघा, यांना दिसायला लागले.
मिळाला बघ, त्यांना दिसायला लागला.
दादा थांब ग जरा, काय कळतं
शिस्तीत दादा बरं का, अंदाज घ्या अगोदर.
आत्ताच आले नुकतेच, अजून हातपाय धुवायचे.
पाल्याचा आवाज आला.
मला दाखवायला लागलं.
हा,
या बुडक्यात आहे. ती कुत्रं चावायला येणार की मला.
ते कुत्र तिकडं नाही येणार, ते बी चावत नाही असं, पण तुम्ही तिकड
हा, अहो ते कुत्रं पिल्लं असल्यामुळे चावायला येणार.
पिल्लू आहे त्यामुळे ते भुका लागले. ती साप बघूनच भुका लागली हो.
कुठे आहे कुत्रं?
ते काय ते काय
ती तिकडं खाली आहे पलीकडे
नाही, हे कुठे साप कुठे?
आहे म्हणजे त्यांना तिकडं दिसते ना, तिकडे तिकडे तेच बघा राहिली, दिसलाय मला.
म्हणजे तो बसलाय
ते पाल्याचा आवाज आला ना मला.
त्या बुडक्यात बसलाय, त्या इथं ह्या बुडक्यात बसला आहे.
हा,
कसं मी तिकडे गेलो, तिकडे परत ते पिल्ल्यामुळे मला चावायला लागलं.
इथं पण का नाही दादा, इथं तुम्हाला ते झाडाची अडचण आहे हो.
हा,
बॅटरी त्याच्यावर पाडा बघू.
तुमच्याकडे बॅटरी नाही ना?
हा, कुठं आहे ते बॅटरी? पाडा बघू त्याच्यावर.
नाही कळत बाबा,
दिसत नाही.
त्या आपल्याला दिसत नाही बाबा.
सोडायचं आहे अहो, काय आहे?
सोडायला पाहिजे.
पाऊस लागला होता का नाही हे म्हणून थांबली जरा, पाऊस उघडू दे म्हणून.
तुमच्यातलं कोणतरी येतं का एकदा?
तिकडे जाऊ उभे आहे.
काठी एखादी देऊ.
काका आलेत पकडायला. काय कुमार जाऊ झाले? हा नाही, इथंच होती वाटतं. हा आली ते ते इथं येऊ पण त्याच्या
दिसत नाही का?
हालचाल झालं किती देते, लक्ष देतो कुठं. किती आवाज वगैरे काही नाही ना?
आहे का? काय ना?
वरनं पाडावं बॅटरी.
पकडलं, दिसलं.
हा, काय हुशार नजर आहे रे दादा तुझी.
एक नंबर आहे.
तुम्ही आता वर सरका.
चल,
हो.
गावलं गावलं गावलं, पकडले.
गावलो बाबा.
सरका मग खाली.
ते बॅटरी द्या आता इकडे.
ठीक आहे.
पकडले त्यांना आता काय नाही.
ही.
आता ते कशात पकडणार दादा बघ. मोकळंच आहे सगळं इथं, रस्ता सफाईच आहे, रस्ताच आहे मोठा ते हो.
तिकडे मोठाच आहे. बरण्या नाही, बरण्या का?
बरणी आहे की पिशवीत आहे की त्यांची, जावा की घ्या ग.
आणि द्या की, कुठे आहे? कुठे आहे?
पलीकडे बघ पिशवी ठेवल्या द्या अलीकडे.
या येता का पकडून गच्चा? हा, चिमटा सोडा तुमच्या हातात, काय अडचण नाही.
तुम्ही तसंच रस्त्यावर या
कुत्रा आलं मागं, कुत्रा आले,
सर का
पाहिजे तर दादा.
कुत्रा आलं इकडे जा, बॅटरी.
किटू मागं सर किटू.
ठीक आहे, हा बरणी.
नाही नाही,
त्यांनी वर
लांब जरा.
येऊ दे, वर येऊ थांबा थांबा,
रस्त्यावरच गेलं पाहिजे.
अरे बाप,
वर येऊ थांबा.
तिकडं जा.
ठीक आहे,
तुम्ही सगळीच तिकडे जा.
चला या.
ते खाल्ले काय ते म्हणताना हल्लं नाही. इथं बाहेर तरी करू पटांगणा घेऊ दे.
चल चल. हां,
नाही पटांगणात येऊ दे.
त्यांना तेच मी म्हणत होते, त्या पटांगणात त्यांना पलीकडे बरणी घेऊन येता येईल.
नाही नाही, रस्त्यावर घेऊ दे तिकडं आपल्या तिकडे गवतात गेलं म्हणजे परत गावणार नाही.
घेऊ द्या. हा, गच्च पकडा.
हा दादा, तुम्हाला पाठवतोस दादा.
पलीकडे बॅटरी घ्या दादा वर.
युट्यूबला सोडतो.
तिकडे आहे ना उद्या?
होय, हाय हाय.
भरपूर आहे, भरपूर आहे.
तुमच्या काल कुठे गेले का?
दाखवली मी मला की आणि हात पण मारला नाही वर. कुठे ते बरणीत आहे.
बरणी बरणी हा, बरणी.
रस्त्यावर घ्या दादा, रस्त्यावर.
नाही नाही, तो उजेड इथं घालताय ते हो.
हां हां हां
हो, म्हणूनच आहे.
शिट्टी शिट्टी सर का होत शिट्टी शिट्टी कुकर शिट्टी वाटते ना.
मला पाठव.
काय सांगताय?
हो.
सुपर सिटी.
चालतं.
आणि हेच आहे, रात्री मी बघितले, एकदम जवळ बघितलं.
काय आहे? बोनस बोनस विषारी साप आहे.
ठीक आहे, पडले.
दिसते अजगर सारखं. अजगर वेगळं, अजगर वाईट असते जास्त. सावकाश दादा, कुमार दादा, गडबड करू नका.
गडबड कोण आहे?
बघा ती पटकन उघडताय होय तुम्ही पोरांनो. बघा ते दादाला बघ म्हणा पटकन.
हम्म? आणि जुनं विषय यांचं पिल्लू जर चांगलं
काय देऊ?
केर मारायची.
चुकली. थांबा एक मिनिट.
क्या भैया?
मोठं असतं की हलते ते काय. चपलगड साहेबांनी पण तुमचाच नंबर पाठवले मला. हा. मी तिघांना फोन लावलो. तुमचा दोन दोघांचा तुमचा तरी एक जण पाठवतो, मला पाठवलंच नाही. जपक दादा लगेच पाठवले चालू मध्ये.
दादा बघायला लागलाय का? दाखवतो त्याला.
हो, मी बघितलाय.
बा दाखवतो, त्याच्या जवळ जाऊन बघा.
आता आता टेन्शन नाही. बाबा, टोपण सरळ घाल.
बरं, मी जवळ जाऊन.
ते काय एवढं टोकन येत नाही. बोल असं म्हणल्यावर कोण येत नाही होता.
कोण हे मात्र बघितलो मी.
जरा.